मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की भारत हा येत्या काही वर्षात जागतिक राजधानी होणार आहे मधुमेह असलेल्या रुग्णांची, आणि भारतामध्येच लठ्ठपणा किंवा अधिक वजन असणाऱ्या लोकांची संख्यासुद्धा फार मोठी असणार आहे. आता ह्या वैद्यकीय शाखेच्या पूर्वसूचनेने जागं होऊन आपण काही करायला हवं की नको, म्हणजे या शक्यता वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांनी वर्तवलेल्या आहेत आणि त्या वर्तवल्या तेव्हा जागं होऊन आपण आपल्या जीवनशैलीत बदल करायला हवा. आता मधुमेह रुग्णांसाठी किंवा मधुमेहाच्या टप्प्यावर किंवा त्या सीमारेषेवर असलेल्या रुग्णांसाठी एक चांगली बातमी आलेली आहे की जीवनशैलीत जर तुम्ही बदल केला तर मधुमेह पूर्व स्थितीवर तुम्हाला मात करता येते. म्हणजे तुम्ही मधुमेह होण्याच्या टप्प्यात आहात किंवा तिथपर्यंत तुम्हाला पोहोचला पोहोचलेले आहात तर तिथून परत मूळ पदावर येण्यासाठी तुमच्या जीवनशैलीत काही बदल केले तर मधुमेह पूर्व स्थितीवर तुम्हाला मात करता येते. म्हणजे मधुमेह होण्याच्या आधी जी तुमची अवस्था असते शरीराची, त्या अवस्थेत सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी डॉक्टरांनी काही प्रयत्न केले होते. फ्रीडम फ्रॉम डायबेटिस यांच्या अभ्यासातील काही निष्कर्ष हे आपल्या देशातील डायबेटीस होण्याच्या पायरीवर असलेल्या लोकांसाठी दिलासादायक आणि आनंदवर्धक आहेत. तर आता ह्यांनी काय केलं, ह्या संस्थेने, ही जी संस्था आहे फ्रीडम फ्रॉम डायबेटिस, या संस्थेने चारशे सत्तावीस रुग्णांवर तीन वर्ष चाचण्या केल्या. आता ही जी चारशे सत्तावीस रुग्ण होते ते देशातील एकोणनव्वद शहरातील अठरा ते पंच्याहत्तर वयोगटातील होते आणि हे सर्व रुग्ण मधुमेहपूर्व स्थितीमध्ये होते. त्यांची तीन महिन्यांची रक्तातील साखरेची पातळी म्हणजेच H B A one C ही पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट चार होती आणि ते इन्शुलिनची मात्रा घेत नव्हते. ह्या सर्व रुग्णांचा एक वर्षाचा जीवनशैली सुधार असा कार्यक्रम तयार करण्यात आला होता, ज्याच्यामध्ये वनस्पतीजन्य आहार, शारीरिक व्यायाम, मानसिक आधार आणि वैद्यकीय व्यवस्थापन यांचा समावेश होता. सुरुवातीला या रुग्णांच्या शरीराचा आकार, वजन याचे मोजमाप करण्यात आले. या रुग्णांचं रक्त, लघवी आणि पेशींमधील साखरेची पातळी तपासण्यात आली.
आणि ह्या रुग्णांचा वर्षभराचा जो कार्यक्रम होता त्याच्यामध्ये असं दिसून आलं की सत्तेचाळीस पॉईंट एक म्हणजे जवळपास निम्मे रुग्ण हे मधुमेह पूर्वस्थितीतून बाहेर पडले. त्यांचं वजनही कमी झालं, त्यांचं H B A one C या पातळीत सुधारणा झाली. रक्तातील शा शर्करेची पातळी, बॉडी मास इंडेक्स आणि रक्तदाबामध्ये सुद्धा सुधारणा दिसून आली. विशेष म्हणजे ह्या रुग्णांपैकी चौतीस टक्के रुग्ण म्हणजे चारशे सत्तावीसमधले पन्नास टक्के म्हणजे किती झाले, दोनशे दोनशे तेरा दोनशे तेरा गुणिले दोन म्हणजे चारशे सव्वीस सत्तावीस दोनशे तेरा आणि दोनशे तेराचे चौतीस टक्के ह्या महिला होत्या. त्यामुळे त्या महिलांचं वजन हे दहा टक्क्यांपेक्षा कमी झालं. त्यामुळे हे सगळं घडून आलं. म्हणजे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये म्हणजे चारशे सत्तावीसपैकी पन्नास टक्के रुग्णांचं त्यांच्या मधुमेह पूर्वस्थितीत ते आले, त्यातल्या चौतीस टक्के रुग्णांचं वजन हे दहा टक्क्यापेक्षा जास्त कमी झालं आणि पुरुषांमध्ये पुरुषांपेक्षा महिलांमध्ये वजन कमी होण्याचं प्रमाण वजन जास्त कमी झालं हे अभ्यासातून दिसून आलेलं आहे. आता ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये म्हणजे ह्या डायबेटीस फ्रीडम फ्रॉम डायबेटिस या संस्थेच्या माध्यमातून जो अभ्यास केला त्याच्यामध्ये त्यांनी असं नमूद केलं की तुम्ही जीवनशैलीत बदल करा. तुम्ही काय करा तर तुम्ही वनस्पतीजन्य आहार घ्या, म्हणजे ते तेलकट, तुपकट, मसालेदार, जंक फूड खाणं टाळा, भरपूर शारीरिक व्यायाम करा, मानसिक आधारसुद्धा स्वतःला द्या, योगा करा, सूर्यनमस्कार करा आणि डॉक्टरांनी सुचवले त्याप्रमाणे जीवनशैली, औषधोपचार घ्या. त्यामुळे तुमचं वजनही कमी होईल आणि मधुमेहपूर्व स्थितीवर तुम्ही याल असे या अभ्यासाचे निष्कर्ष आहेत. तर ह्याच्यामध्ये फ्रीडम फ्रॉम डायबेटीसचे संस्थापक प्रमोद त्रिपाठी यांचं काय म्हणणं आहे तर ते काय म्हणतायत की भारतात मधुमेह पूर्वस्थिती ही वाढती चिंता असून त्याचे प्रमाण अंदाजे पंधरा टक्के आहे. आपल्या जीवनशैलीमध्ये सुधारणा करून आपण यावर नियंत्रण मिळवू शकतो. आणि त्यांनी जो हा अभ्यास केला एकोणनव्वद शहरातील अठरा ते पंच्याहत्तर वयोगटातील चारशे सत्तावीस रुग्णांवर, तर त्याच्यामध्ये ते काय म्हणतात की एकन एकात्मिक जीवनशैलीच्या प्रभावाचे मूल्यांकन करणे हा या अभ्यासाचा उद्देश होता. यात जवळपास निम्म्या रुग्णांमध्ये सुधारणा दिसून आली आणि मधुमेह पूर्व व्यवस्थापन केलं तर भारतातील लोकां लोकांना मधुमेहाच्या टप्प्यात जाण्यापासून रोखणं शक्य आहे. त्यामुळे मधुमेह रोखणे हे बहुविद्याशास्त्रीय दृष्टिकोनाचे महत्त्व अधोरेखित करते. त्यामुळे ह्या सगळ्या कामांमध्ये डॉक्टर प्रमोद त्रिपाठी, डॉक्टर दीप्तिका तिवारी, Doctor Nidhi Kadam, doctor Anagha Vyavahare, doctor Baby Sharma, doctor Tejas Katrikoli, doctor Malhar Ganla व डॉक्टर बंशी साबू यांचा समावेश होता. या सगळ्या डॉक्टरांनी आपल्या समाजाला महत्त्वाचं ठरेल असं काम आणि निष्कर्ष दाखवून दिलेले आहेत. त्याचं अनुपालन करणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, जर आपल्याला डायबेटीस होण्याच्या दिशेने वाटचाल करायची नसेल तर. अन्यथा गोडावर गोड खा, खाण्यावर नियंत्रण ठेवू नका, मसालेदार, चमचमीत, तळलेले, कुरकुरीत, मसालेदार, तोंडाला चांगला स्वाद, खमंग वाटतील असे खाण्या खाण्यात खाण्यात दंग होऊन आपलं वजन, आपला पोटाचा घेर, आपला रक्तदाब वाढू देऊ नका मित्रांनो. आपल्या रक्तातील साखरेची पातळी वाढू देऊ नका. डायबेटीस, मधुमेहपूर्व किंवा मधुमेहाच्या नंतरच्या अशा कुठल्याच पातळीमध्ये सापडणार नाही याची दक्षता घ्या. तोंडावर, जिभेवर नियंत्रण ठेवा, खाण्यावर नियंत्रण ठेवा, अन्यथा खाणं पचवता पचवता आपलं शरीर आपल्याला कुठल्या कुठे घेऊन जाईल आणि विविध शारीरिक समस्यांचा समस्यांचा सामना आपल्याला करावा लागेल हे आत्ताच सांगता येत नाही. तेव्हा ती वेळ येण्याआधीच सावध झालेलं बरं. मधुमेह पूर्वस्थितीमध्ये येण्यासाठी ह्या लोकांना काय करावं लागलं ते फ्रीडम फ्रॉम डायबेटिस या संस्थेच्या अभ्यासात दिसून आलेलं आहे. तुम्हाला हा अभ्यास हवा असेल तर गुगलवर शोध घ्या, वाचा, अभ्यास करा, स्वतःचं संशोधन करा आणि आपलं आरोग्य सांभाळा. हेल्थ is wealth, जान है तो जहान है. त्यामुळे आरोग्य चांगलं असेल तर हे सगळं सृष्टी वैभव, हे आपल्या स्वतःचं कमवलेलं वैभव, आपले नातेसंबंध, सण समारंभ, म सगळं पाहणे, डोळ्यांचे पारणे फेडणे, डोळे भरून पाहणे, सृष्टीचा आनंद घेणे, जीवनाचा आनंद घेणे, हे सगळं आपल्याला कर करता येईल. अन्यथा आपल्याला काही करता येणार नाही. सावध व्हा, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. <coughs> या नोटवर सुरेश मुरलीधर कोडीतकर तुमची रजा घेतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आप असेच वेगळे वेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रजन, आप्तजन, आपले स्नेहीजन, आपले ओळखीचे लोक सगळ्यांपर्यंत हा चॅनल पोहोचवा. त्यांना त्यांना शिफारस करा, त्यांना भेट म्हणून हा चॅनल त्याची लिंक पाठवा व्हॉट्सअपला आणि असा ह्या चॅनलला तुमचा पाठिंबा, प्रेरणा, प्रोत्साहन देत राहा. एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.